Ladki Bahin योजनेचा पुढील हप्ता म्हणजे सहावा हप्ता सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती उद्या वितरित केला जाणार आहे. कारण की या ठिकाणी उद्या आचारसंहिता संपणार आहे, त्याचबरोबर उद्या विधानसभा निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. तर आता या दरम्यान महायुती सरकार जर सत्तेमध्ये आलं तर सर्व पात्र महिलांना दीड हजार रुपये नाही तर एकवीसशे रुपये सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती उद्या थेट जमा करण्यात येणार आहे. जर आता या ठिकाणी महायुती सरकार जर पडलं तर तुम्हाला महाविकास आघाडीसुद्धा महालक्ष्मी योजनेच्या नावाने तीन हजार रुपये महिन्याला देणार आहे. त्यामुळे आता या ठिकाणी तुम्हाला दोन्हीकडून सुद्धा फायदा आहे. त्यामुळे आता या ठिकाणी कुठल्याही प्रकारची नवीन अपडेट येईल ती आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळणार आहे. त्यामुळे लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आता या ठिकाणी कुठल्या प्रकारचं नवीन अपडेट आलं तर सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर मग भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.